अमित बघेलच्या आक्षेपार्ह वक्तव्याविरोधात सिंधी समाजाने कडकडीत बंद ठेवून धुळ्यात काढला मोर्चा. धुळे जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीचा फळभाज्यांना बसला मोठा फटका, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान. धुळ्यात चोरट्यांनी पत्रकार इंगळे यांचं घर फोडलं, 50 हजारांच्या रोकडसह सोने चांदीचे दागिने लंपास. आणि धुळे शहरातील प्रभाग 7 मधील नागरिकांनी मूलभूत सुविधा मिळण्यासाठी महापालिकेत केलं आंदोलन. रायपूर, छत्तीसगड येथील SJP राजकीय पक्षाचे नेते अमित बघेल यांनी सार्वजनिक मंचावर सोशल मीडियाद्वारे हिंदू सिंधी समाजाचे पूज्य इष्टदेव भगवान झुलेलाल आणि संपूर्ण सिंधी समाजाबद्दल केलेल्या अपमानजनक वक्तव्यानंतर 2 दिवसापूर्वी धुळे शहरातील समस्त सिंधी समाजाने बैठक घेऊन बघेल यांच्या निषेधार्थ आपली दुकाने बंद ठेवून महामोर्चा काढण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार धुळ्यातील सिंधी समाजाने मंगळवारी मोर्चाद्वारे तीव्र निषेध व्यक्त केला. याप्रसंगी जोरदार घोषणाबाजी करीत बघेल यांच्या पोस्टरला जोड्यांचा मार देण्यात आला. अमित बघेल यांच्यावर गुन्हा दाखल करावा तसेच त्यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी यावेळी सिंधी समाजातील मोर्चेकऱ्यांनी केली. साक्री रोडवरील सिंधी पंचायत भवन भगवान झुलेलाल मंदिर येथून मोर्चाला सुरुवात झाली. साक्री रोडने सरळ संतोषी माता चौकमार्गे मोर्चा क्युमाईन क्लबजवळ दाखल झाला. यावेळी शिष्टमंडळाने मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलं. निवेदनात म्हटलं आहे की अमित बघेल यांच्या वक्तव्यामुळे हिंदू सिंधी समाजाच्या धार्मिक आणि सामाजिक भावनांना मोठा धक्का पोहोचलाय. या वक्तव्यामुळे समाजात असंतोष निर्माण झाला असून धार्मिक सौहार्द व सामाजिक एकतेलाही बाधा पोहोचली आहे. त्यामुळे अमित बघेल यांच्या विधानाची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करावी. बघेल यांनी संपूर्ण सिंधी समाजाची सार्वजनिक माफी मागावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. मोर्चात प्रकाश माधवानी, किशोर लुंड, भूषण कटारिया, मोतीलाल तोलानी, संतोष दोदानी, डॉक्टर संतोष खत्री, तुलसी रिजवानी, तनुकुमार दुसेजा, कमल लुंड, अजय रोहिडा, हितेश रोहिडा, रिक्की गलानी, सुरेश दंडवानी, अनिल पोपटानी, मनीष लुंड, कुंदनदास ठाकवानी, भागचंद तोलानी, रिक्की हसानी, रोहन खत्री, प्रेम कुंदनानी आदींसह समस्त सिंधी सामाजिक सेवा संस्था, सिंधी समाज व बजरंग दलाचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
सभी को जय जय श्री राम, जय जय झूलेलाल। आज धुलिया शहर के समस्त सिंधी समाज ने भव्य एवं आक्रोश और जलवा भरा मोर्चा निकाला है इस भड़वे अमित बघेल के लिए, जिसने हमारे सिंधी समाज के इष्ट देवता, जिनकी वजह से सिंधी समाज का वजूद जिंदा है, उनको अपमानजनक शब्द कहे। तो मेरी धुलिया प्रशासन से एवं छत्तीसगढ़ प्रशासन से और हमारे लाड़ के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस से एवं Narendra Modi प्रधानमंत्री से विनती है कि उसके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई करे और उन्हें अटक करे कि इसके बाद कोई हरामखोर नीच कोई भी हिंदू देवता के बारे में ऐसे अपशब्द न कहे। मुझे पता है कि सोशल मीडिया हो या मीडिया हो, इसमें बहुत बड़ी ताकत है। ये जो ताकत है ये मोदी साहब तक, मोदी साहब पहुंचनी चाहिए। ये मेरी सोशल मीडिया से भी विनती है और मीडिया से भी विनती है एवं प्रेस वालों से भी विनती है कि ये बात अमित जी शाह तक, मोदी साहब तक भी और अपने मुख्यमंत्री तक प्रशासन में पहुंचनी चाहिए। हमारी एक ही मांग है, उस भड़वे को अटक करो, अटक करो और उसके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई करो। नहीं तो अगर ये कार्रवाई नहीं हुई तो हम सिंधी समाज धुलिया का दिल्ली में अधिवेशन करेंगे और बहुत जल्लोष पर आती करेंगे। आयो लाल चौक।
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. धुळे जिल्ह्यात सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात फार मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली. त्याचा फटका खरीप हंगामाच्या पिकांना मोठ्या प्रमाणावर बसला. शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं असून राज्य शासनाकडून आर्थिक मदत घोषित करण्यात आलेली असली तरीही अद्याप काही शेतकऱ्यांपर्यंत ही मदत पोहोचलेली नाही. या अतिवृष्टीचा फटका खरीप हंगामाप्रमाणेच फळभाज्यांना देखील बसला आहे. सततच्या होत असल्या पावसामुळे फळभाज्या सडू लागल्यात. यामुळे बाजारपेठेत भाव मिळत नसल्यानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत आहे. तसेच व्यापाऱ्यांकडून देखील मागणी घटल्यानं त्याचाही फटका शेतकऱ्यांना बसत आहे.
मी गजानन आधारमाळी, राहणार धुळे. डायव्हर्शन आपला हायवे रोडला आमची जमीन आहे, वरखेडी हायवे रोडला. तर आमची दूधही निघत होती. तर जास्ती पावसामुळे आमचं दुधईचं फार नुकसान झालं. 1 क्विंटल 1.5 क्विंटल असा रोज निघत होते दुधई. पण आता या जास्ती पावसामुळे फार मोठं नुकसान झालेलं आहे आमचं. आता हे नुकसान झाल्यामुळे दुधईचा असं असं खराब झालेलं आहे सगळ्या. पाणी जास्ती पावसामुळे पूर्ण दूधही खराब झालेली आहे आमच्यावाली. ही कशी दूध याचं बघा हे, तर 25,000च्या पुढे खर्च आलेला आहे आम्हाला याला, की रोज आम्हाला 1 क्विंटल 75 किलो असा माल निघत होता. पण आता जास्त पावसामुळे याचं पूर्ण क्षेत्राचा खराबा झालेला आहे. तर गव्हर्नमेंटनी हे लक्ष द्यायला.
25,000 रुपये खर्च आलेला होता आम्हाला, पण तर आता माणसं लावून ती मजुरीसुद्धा निघणार नाही आहे, अशी परिस्थिती झालेली आहे. या 4-5 दिवसाचा पावसामुळे जास्ती फारच नुकसान झालेलं आहे आमचं. त्याचे जे पानं आहे ते पाने बी संपूर्ण पिवळं पडलेले आहे आणि सगळं माल असा डागी निघतो आहे त्याच्यामुळे, आणि सगळं खंगर असं खंगरसारखं झालेलं आहे सगळं. तर तलाठी पंचनामा करायला आले नाही, कोणी येतच नाही पंचनामा करायला, अशी परिस्थिती झालेली आहे. मक्का सगळा मक्याचं बी असंच पहिले नुकसान झालेलं आहे. आता भाजीपाला लावलेला आहे त्याचं बी असं नुकसान झालेलं आहे. ज्वारी लावलेली होती, ज्वारी बी सगळी काळी पडलेली होती. बाजरी लावलेली होती, बाजरी बी संपूर्ण खराब झालेली होती. आता काय करायचं अशी परिस्थिती झालेली. दिवाळीला म्हणे गव्हर्नमेंट म्हणत होते की पैसे देऊ, असं पैसे टाकणारे, अमुक करणारे, ढमुक करणारे, एकरी इतके पैसे देणारे, काही एक रुपया आला नाही आहे. धुळे जिल्ह्याला अशी परिस्थिती आलेली. आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये शेती सगळी, त्याच्यामुळे म्हणे लोक म्हणत होते की धुळे जिल्ह्याला बी अतिवृष्टीचा पैसा मिळणार आहे, अमुक मिळणार आहे, ढमुक मिळणार आहे, काही मिळालं नाही आम्हाला, काही नाही करायला बी आले नाही ते धुळे शहरमध्ये. कोणी तलाठी आला नाही, कोणी कृषी अधिकारी आला नाही. तर याचं दक्षता घ्यावी एवढी आमची विनंती आहे शेतकऱ्यांची.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरातील साक्री रोडवरील उत्कर्ष कॉलनी समोरील समर्थनगर येथील प्लॉट नंबर 1 येथे दिवंगत पत्रकार रमेश इंगळे यांच्या घरात त्यांच्या पत्नी रंजना रमेश इंगळे आणि त्यांचा परिवार राहतो. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी असून ते 30 ऑक्टोबरपासून बाहेरगावी गेले होते. घरी आल्यावर त्यांनी घराचा दरवाजा उघडून बघितला असता घरात सामान अस्ताव्यस्त अवस्थेत आढळून आलं. कपाट पाहिलं असता कपाटातून रोख रकमेसह सोने चांदीचे दागिने लंपास केल्याचं निदर्शनास आलं. ज्यात त्यांची मुलगी ही बाहेरगावी शिकण्यासाठी गेली असून तिच्या फी भरण्यासाठीचे ठेवलेले 50,000 रुपये, 2 ग्रॅमचे कानातले, 1 ग्रॅमची नथ, 3 ते 4 भार चांदीचे जोडवे, 2 भार चांदीची चैन असा ऐवज चोरट्यांनी लांबविला. घराच्या मागच्या बाजूस असलेल्या सिमेंटची खिडकी तोडून चोरट्यांनी आत शिरकाव करून कपाटातून रोख रकमेसह सोने चांदीचे दागिने लंपास केले. याबाबत शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास सुरू आहे.
माझे नाव रंजना रमेश शिंगडे, राहणार उत्कर्ष कॉलनी, समर्थनगर, साक्री रोड, धुळे. आम्ही गुरुवारपासून गावाला गेलेलो होतो 4 दिवसापासून. मग आत्ता आम्ही 7:30ला आलो. वारसा पिंपळनेरला गेलेलो होतो, तिथून आता आलो. दरवाजा लावलेला होता, मग समोरची खिडकी होती दरवाजाची जाळी, तर मग माझ्या मुलगाने दरवाजा उघडला. मम्मी म्हणे आपली खिडकीची जाळी वर आहे म्हणे. मला वाटलं मांजर घुसून गेले असेल भाऊ, म्हटलं जाऊ दे. मग जाळी लाव म्हटलं. जाळी लावायला आलं तेव्हा मधल्या घरात पाहिलं तर कपाटाचं कुलूप तुटलेलं, हे सगळं सामान अस्ताव्यस्त सगळं. मग ते आम्हाला समजलं की चोरी झाली आपल्या घरामध्ये. तर माझ्या घरकुलचे पैसे होते, मुलगीची फी भरायसाठी 50,000 रुपये, 1 ग्रॅमच्या कानातले सोन्याचे, 1 ग्रॅमच्या नाकातला नथ होती आणि 1.75 ग्रॅम चांदीची चैन आणि जोडवे होते माझे.
असं सगळ्या वस्तू का चोरीला गेलेले आहेत साहेब माझ्या. मदत करा साहेब.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 7 मधील अनेक वसाहती नागरिक सुविधांपासून वंचित आहेत. रस्ते, गटारी, पथदिवे, पिण्याचे पाणी या मूलभूत सुविधा तेथे पूर्ण क्षमतेने पोहोचलेल्या नाहीत. परिणामी या भागातील नागरिकांनी महापालिकेच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं, तसेच प्रशासनाला निवेदन सादर केलं. मधुमंदार सोसायटी, सूर्यानगर, श्रमसाफल्य कॉलनी परिसर व वडेल रोड, मोहन कॉम्प्लेक्सजवळील Anmol Nagar, Ramkrishna Nagar, Gyandeep colony, Gokarna society, Ramrao Dada society, Gulmohar society, Aadhar Nagar, Rajaram Bapunagar, Vinodnagar, Daulatnagar, Patbandhare colony, Madhukar Bhausaheb society, Rupabai शाळेजवळील सीतारामनगर, शिक्षक कॉलनी, लोकमान्य सोसायटी, गोंदूर विमानतळ परिसरात नागरी सुविधांची वानवा आहे. सदर भागातील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय आहे. या भागात पथदिवे कायम बंद अवस्थेत असतात. नियमित कर भरूनही नागरिकांना सोयीसुविधा मिळत नाही. रस्त्यांच्या खराब अवस्थेमुळे कार्यालयीन कर्मचारी, विद्यार्थी, महिला व ज्येष्ठ नागरिकांना अडचणींना सामोरं जावं लागतं. या भागात पाण्याचा निचरा होणारी व्यवस्था नसल्याने साथसदृश आजारांचा धोका कायम असतो. शिवाय रस्त्यावर चिखल साचत असल्यानं लोकांना समस्येला सामोरं जावं लागतं. त्यामुळे परिसरात तात्काळ ड्रेनेज लाईन करावी, खराब रस्त्यांवर तातडीनं खडी मुरूम टाकून रस्ते सुरळीत करावे, मंजूर रस्ते तयार करावेत, सर्व भागात LED पथदिवे उभारावेत, मुख्य चौकांमध्ये किमान 4 हायमास्ट लाईट्स बसवावेत आदी मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. महापालिका प्रशासनाला निवेदन देताना मीरा सरोज, प्रभा परदेशी, भावना पाटील, संगीता पंडित, मीराबाई माळी, नीलाबाई गायकवाड, ज्योती पाटील, सुवर्णा पाटील, कल्पना पाटील, मीनाक्षी पाटील, लीलाबाई पाटील, संगीता देवरे, संगीता कुलकर्णी, कुसुम सोनवणे, कैलास अहिरे, मोहित सोनवणे, योगेश माळी, लोकेश देवरे, शुभम पंडित, हर्षल सोळसे आदी उपस्थित होते.
रामदार परदेशी. आम्ही सर्व प्रभाग क्रमांक 7च्या महिला रहिवासी आहोत आणि आमची धुळे महानगरपालिकेच्या कडे आज आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे. आणि आमची मागणी अशी आहे की जे ड्रेनेज लाईनमुळे सर्व शहराचे रस्ते खराब झालेले आहे आणि विशेष करून प्रभाग 7मध्ये इतकी दुर्दशा झालेली आहे की लहान लेकरांच्या रिक्षा घरापर्यंत येत नाही आणि त्या पाण्याच्या जो सांडपाणी तयार झालेला त्यातला निचरा कुठेच केलेला नाही आहे. दुसरं, अनियोजित पद्धतीने यांचे सर्व कामं चालू आहे आणि त्या भागात अनेक वर्ष झाले, हे कमीत कमी 25, 30-30 वर्ष 1987-88 पासून राहणारे लोक आहे. 20-20, 25-25 वर्ष असून कॉलन्या सुव्यवस्थित पद्धतीने कॉलन्या तिथे तयार झालेल्या आहे, रहिवासी आहे आणि परंतु मूलभूत मूलभूत सुविधेपासून सर्व जनता त्रस्त आहे. घरपट्टी देणारी पूर्ण ही जनता माझ्या सोबतीला आलेली. करपट्टी यांचा नियमित भरणा असतो, परंतु सुविधा नावाला शून्य असतात. इतका जीव घेणा प्रकार चालू केलेला आहे महानगरपालिकेने, तर तातडीने या सर्व गोष्टी यांच्या पूर्ववत करायला पाहिजे आणि जे शहरभर पाण्याचा निचरा भरलेला आहे तो तातडीने काढायला पाहिजे आणि तातडीने फोगिंगची व्यवस्था करण्यात यावी. जे सांडपाण्याचे नळ वाहत आहे त्यांना बंद करण्यात यावे. तसेच जे रोड दरवेळेस हे डांबरी रोड तयार करतात, तर आमची पालिकेला आणि पालिकेचे संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना विनंती आहे, जे डिपार्टमेंटचे असतील इंजिनियर वगैरे त्यांना आवर्जून माझं सांगणं आहे, याच्या पुढे शहरात कोणत्याही प्रकारचे डांबरी रोड त्यांनी सँक्शनच करू नये. जे पण रोड ते तयार करणार आहे त्यांनी डांबरीच रोड करावे. आणि जे आज आम्ही पालिकेला निवेदन द्यायला आलेलो आहे, त्यांनी तातडीने या ज्या आमच्या मागण्या आहे, लाईट, पथदिवे, या सर्व मागण्या, एकूण रोडची स्वच्छता, दोघी भव्य मोर्चा आमचा पालिकेवर आल्याशिवाय राहील नाही आणि त्याची सर्वस्व जबाबदारी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांची असेल. धन्यवाद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.